नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या जर्सी गाई बाजारामध्ये, HF Jersey गाई बाजारामध्ये. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या गाई बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे मित्रांनो. आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते देखील कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण कव्हर करू. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर्सी गाई, HF गाई असतील, बैल बाजार असेल, गाय बाजार असेल, शेळी बाजार, मेंढी बाजार, कालवड बाजार, संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर बघू शकताय आजचा बाजार कसा भरलाय. आपण त्या ठिकाणी जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
तांबू.
तांबवा. बरं, किती वेळ ही गाय?
पहिला राहता.
पहिला रोय का?
हा, दाताला चार आहे, हे दोन दात आहे.
दाताला? ही चार दात आहे काय?
हा,
बरं, किती किंमत सांगता ही?
तिची 85.
85,000. व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त?
हो, 70ला.
कितीला सुटेल? 70ला द्यायची. मित्रांनो, बघू शकता ही 70,000 आलं का ह्या गाईला द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, वेळ येतात आहे.
पहिला राय, दोन दात, दोन दात.
पहिला रोज आहे. ठीक आहे, पहिला रो दोन दात आहे मित्रांनो. हे ठेप्याला वगैरे चांगला आहे, बघू शकताय. अजून कच्चा आहे म्हणा, अजून 15 दिवस घे.
हा, 15 दिवस टाइम आहे आज.
ही दाताला कसं आहे? दाताला दोन दात.
दाताला दोन दात आहे.
किती किंमत सांगता ही?
तिची 21 सांगते.
1,20,000. कितीला सोडायचा फायनल?
फायनल पेटी आली सोळाची.
पेटी आली आहे सोडायचा. या पुढं. तर बघू शकताय मित्रांनो,
दात बघा, दात बघितलं?
तर दात बघा, गिरायक आले. आत्ता दोन दात आत्ता पाडलेले.
आता पाल्यात आहे दात.
ही पहिला रोज आहे का?
हा, पहिला राय.
किती सांगताय किंमत?
तिची 85 सांगते.
85. बरं, तर बघू शकताय मित्रांनो, ही 85,000 किंमत सांगली.
दाताला चार दात आहे.
किती आलं तर सोडायची हिला?
हा, हिला 70 आली सोडून दे.
हिला दाताला कसा आहे?
चार दात.
चार दात. 70 आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. पहिला रू कालवड त्या सगळ्या बघू शकताय.
ते मांडीवर बसल्यामुळं झालंय तसं नाही, ते काय खालीवर नाही सरते. त्या मांडीवर बसलं की दाब चिक सरतो इकडं, पुन्हा ते आकोसून धावतं. तेळभर काय फॉल्ट असला त्याला जबाबदार आहे डॉक्टर आणून बोलवायचे.
नमस्कार सर, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. निमगाव केतकी.
निमगाव केतकी. किती वेळ येतात? कधी झालं खाली?
हे पहाटे 5ला झाले.
आज पहाटे 5ला झालं आहे.
हा,
बर, किती किती वेळ येतात आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. किती चालतंय दुधाला?
12 12.
12-12 चालतंय.
हा, ABS.
कुठल्या ब्रेडमध्ये येते ही? ABS मध्ये येते.
हा,
तर मित्रांनो बघू शकताय 12-12 लिटर दूध आहे, टॉपचे त्या ठिकाणी गाय आहे. आज पहाटे खाली झालेला आहे. खाली काय हो?
कालवड.
खाली कालवड आहे.
कालवड.
बर, तर अजून काय झार पडला नाही का अजून?
नाही पडला.
बर, किती किंमत सांगताय ते?
सांगा 85.
85 काय?
हा हा, पडतो की फरक.
वेल्यामुळं काय जरा फरक पडतो? पडतोय. ते दूध गळायला लागलं काय तिथं?
हा, हे आता चिक असल्यामुळं.
चिक असल्यामुळे येत असते काय?
हां हां,
बर, कितीला सुटेल व्यवहारला बसलो तरी 70 पर्यंत.
बसल्या होईल कमी जास्त काय होईल काय कमी जास्त
तुमची अपेक्षा काय सांगायची?
देऊ 75ला.
75ला सोडायची.
हा हा व्यापारी.
व्यापारी आहे ना तुम्ही? ही सगळी दावून तुमच्याकडे आहे.
हा आपलीच आहे.
इकडली ही सगळी किती गाय आहे त्या टोटल?
हा हा आपलीच आहे. हा टोटल 31 आहेत.
31 गाय आहे त्या.
हा अजून 13 विकलेत.
किती विकले त्या आतापर्यंत? 13 दिले त्या.
हा
बर, हे कशा कशा मापा आहे गाय त्या तुमच्याकडे?
हे 70, 75, 50 लाख.
हां, लाखापर्यंत आहे त्या.
हा लाखापर्यंत
बर, शेतकरी जर एखादा समजा चॅनलच्या माध्यमातून फोन करून आला तर जमवून द्याल.
तरी चालते. हो देणार की.
आता कसं झालंय, sangola_bazar बदनाम व्हायला लागलाय. म्हणजे तसं काय आता म्हणत नाही मी, पण बऱ्यापैकी शेतकरी फसवणूक झाली, माणूस चिडतो त्यामुळं.
हा नाही घरी येऊन गॅरंटीने काय देऊ आपण.
हे गॅरंटेड द्याल का?
हा घरी गॅरंटी
हां, म्हणजे कसं आहे, आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना त्यांची फसवणूक होणे एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काय नाही. तुम्हाला जर आता तुम्ही नंबर सांगा मला, जर कोणाचा फोन आला तर जमवून द्या व्यवस्थित.
देणार की.
सांगा मोबाईल नंबर.
9579001255.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, हे मोठे व्यापारी आहेत, 30-35 गाय प्रत्येक बाजार यांच्याकडे असते त्या. जर कोणाला लागल्या तर चांगला जाणकार माणूस एखादा आणून माहितीतला गाय घेऊ शकताय त्या ठिकाणी, हिशोबात मिळतील असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर दिला ना?
हा दिला.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बारामती.
बारामती. किती वेळ येतात आहे?
पहिला रॉय.
पहिला रोय का? दाताला दोन दात आहे.
दोन दात आहे.
मित्रांनो बघू शकताय, दोन दात पहिला रोय, चार साडामध्ये अंतर वगैरे चांगलं आहे, ठेप्याला वगैरे छान आहे वासरू, पॅचला वगैरे बघू शकताय. भैया किती होईल किंमत याची?
त्याचे 85,000 सांगतोय.
85,000 सांगाल. व्यवहारला बसलो कितीला सुटेल?
होईल की 75पर्यंत.
75 पर्यंत होईल. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
90 96 05 95 84 84.
हां हां, 95 84. बघू शकता मित्रांनो, गाय फिरवून दाखवत आहे. ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर. बरं, खाली झाले व्हाय जाई?
खाली झाली.
खाली झाले. कधी झाले?
रात्री झाली.
रात्री. काय किंमत सांगताय?
तिचे 31 सांगतोय.
1,30,000.
30,000.
बरं, किती चालले गेल्या वेताला?
30-35 लिटर पिळले.
35 लिटर पिळले दोन वेताच मिळून.
हां.
मित्रांनो बघू शकताय, मोठ्या मापाई गाई ही, सडामध्ये अंतर वगैरे बघू शकता, एकदम टॉप क्लास. कुठल्या ब्रीडचा आहे काय सांगता येईल?
हे 80मधले.
हां,
80मधले, 80-85मधले.
85,000पर्यंत सोडा हे.
नाही नाही, शेवट आम्ही 9 लाखाला सोडू, लाखाला.
मग लाखाला? नाही नाही, ह्याचं ब्रीड कुठलं आहे ह्या गाईचं सांगता येत नाही.
ब्रेड नाही सांगता येणार आपल्याला.
मित्रांनो बघू शकताय, मोठ्या मापाची गाई आहे. 35 लिटर चालू आहे दुधा बोली ते देणार आहे.
30 30 35 30 35 पिळले. बोलेत बोलेत येणार, बोलेत.
शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. बरं, मोबाईल नंबर द्या.
बोलेत येणार. 9890140344.
ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार काका, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कडलास.
कडला जवळा सांगोला.
हां,
बर, किती वेळ येतात आई?
हे तिसरी येताचे.
दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
22-23 चालली.
22, मी 11-12 माप आहे.
हां, 11-12.
बरं, दाताला कसं आहे?
दाताला साय जाते.
सायदा ते आहे. बर, किती किंमत सांगता येईल?
त्याला 1.20.
1,20,000. मित्रांनो, बघू शकता, 1,20,000 किंमत सांगितली. अजून कच्चा आहे की अजून?
हा, कच्चे एक 10-12 आहे कच्चे अजून.
10-12 दिवस गेला अजून.
हा, 10-12 दिवस.
बर, दुधाया बोली ती मिळेल का?
होय, मिळेल की.
बर, किती होईल फायनल व्यवहारला बसलो?
काय कमी जास्त होईल की.
तरी लाखाय आतनं सुटेल?
सुटेली.
ठीक आहे.
हां.
हिची काय सांगताय किंमत?
तिथं 1.5.
1,05,000.
हां.
किती दिवस बाकी आहे तिला?
तिला 10 दिवस बाकी आहे.
10 दिवशी जरा खराब दिसतो.
हां, खराब आहे जरा.
बर, किती चालते दुधाला?
तिला 22-23 आहे.
22-23 आहे.
हां सर.
बर, ही कितीपर्यंत सुटेल?
सुटेली काय व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त.
80पर्यंत सुटेल?
80-85पर्यंत.
85पर्यंत सुटेल.
हां.
किती राहिले त्या गाय आपल्या?
दोन आहे त्या, दोन इकल्या, दोन राहिले.
दोन इकल्या गाय. कसा आहे बाजार आजचा?
हां. आज बाजार लूज आहे.
कशामुळं?
आज काय बंद चालू बंद चालू, त्यामुळे व्यापारी बी नाही ते गिरायकच नाही ते आले, त्यामुळं बाजार बंद आहे.
हां हां बाजार बंदच्या अफीमुळं गिरायक आलं नाही काय?
हां, हां, गिरायक आलं.
हां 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 म्हणजे लांबचं गिरायक आलं नाही.
हां हां.
मोबाईल नंबर द्या आपला.
9765 33 73 28.
हां हां 73.
28.
ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
देवळ देवळ मेथोड.
बर, किती वेळ येतात आई?
पहिलं.
पहिला रोय दाताला?
चार दात आहे, चार दात.
साय दात. किती किंमत सांगताय?
1.25.
1,25,000.
हो, हट.
तिचाच व्यवहार चालू आहे?
नाही, दुसरी चालू आहे.
हिजा?
नाही, ती दुसरी आहे. ती तिकडं आहे ती मोर.
दुसऱ्या चालू आहे. फायनल किती होईल? फायनल कितीला सुटेल?
व्यवहार आलं कमी जादा होईल.
कमी जादा होईल. बर, मोबाईल नंबर द्या.
8411 899419.
हां हां. शाळा किती वेळ आहे?
नववीला.
नववीला आहे. मग शाळा चालू झाली नाही त्या?
15 तारखेला.
15 तारखे, 15 जूनपासून चालू द्या.
हां.
बरं, आता नववीला गेला काय?
नववीला गेली.
ठीक आहे, धन्यवाद. दात दाखवतो. दुसरे दोन दात आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? हा, किती वेळ येतात आई?
नाही राव दादा.
तर पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आजचा सांगोला बाजार आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओला थोडा प्रतिसाद कमी असल्यामुळं जास्त मोठा व्हिडिओ घेऊ शकलो नाही, माफ करा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत चला मित्रांनो, लाईक करा. फेसबुक पेजला बघत असाल तर चॅनलला फॉलो करा. तर आपण त्या ठिकाणी इथं थांबू. धन्यवाद.